शेतकरी मित्र हो, Mycorrhiza वापरताय ना, पण त्याचा पूर्ण फायदा मिळतोय का? बहुतेकदा नाही. आणि याचं कारण आहेत काही सामान्य गैरसमज. चला, आज आपण हेच गैरसमज दूर करून याचं खरं सामर्थ्य काय आहे ते समजून घेऊया.
बरोबर. ही खरंच मुळांची एक चांगली मैत्रीण आहे, पण या गैरसमजांमुळे आपणच या मैत्रीचा पुरेपूर फायदा घेऊ शकत नाही. सोप्या भाषेत समजून घेऊया की नक्की काय करायला हवं.
ठीक आहे, तर हे गैरसमज दूर करण्याआधी हे Mycorrhiza म्हणजे नक्की काय आहे ते अगदी पटकन बघूया.
नावातच सगळं आहे. मायको म्हणजे बुरशी आणि रायझा म्हणजे मूळ. सोप्या भाषेत मुळांवर वाढणारी एक फायदेशीर बुरशी. हे एक असं नातं आहे जिथे बुरशी आणि वनस्पती एकमेकांना मदत करतात. आणि शेतीत जो प्रकार सगळ्यात जास्त वापरला जातो तो म्हणजे AMF, म्हणजेच अर्बस्क्युलर मायकोरायझल फंगी.
बरं, मग हे काम कसं करतं? एकदम सोपं आहे. तीन मुख्य पायऱ्या आहेत. पहिली गोष्ट, या बुरशीचे बारीक धागे, ज्यांना हायफी म्हणतात, ते मुळांच्या पुढे जाऊन त्यांची पोच 50 ते 100 पटीने वाढवतात. दुसरं, हेच धागे मातीतल्या त्या लहान कणांपर्यंत पोहोचतात जिथे मुळं जाऊ शकत नाहीत आणि तिथून phosphorus, झिंक, लोह आणि पाणी उचलून आणतात. आणि तिसरं, मुळांच्या आतमध्ये आर्बस्कल्स नावाच्या खास जागेत ही सगळी पोषक तत्वे झाडाला दिली जातात. इतकं सोपं आणि प्रभावी आहे हे.
चला, आता येऊया सगळ्यात मोठ्या गैरसमजाकडे. अनेकांना काय वाटतं की Mycorrhiza दिलं म्हणजे खतं द्यायची गरजच नाही. पण खरंच असं आहे का?
तर मुद्दा असा आहे की Mycorrhiza हे स्वतः खत नाहीये. ते खत तयार करत नाहीये. ते फक्त जमिनीत जे आधीपासून उपलब्ध आहे, जे झाडाला मिळत नाहीये, ते उचलून झाडापर्यंत पोचवण्याचं काम करतं. म्हणजे ही एक एफिशियन्सी सिस्टम आहे. खतांची गरज कदाचित कमी होईल, पण पूर्णपणे संपणार नाही.
आता पुढचा गैरसमज. आपण आज टाकलं की उद्या लगेच परिणाम दिसणार आणि जेवढं जास्त टाकू तेवढा जास्त फायदा, असं वाटतं ना? पण
इथेच तर खरी गंमत आहे. ही एक जैविक प्रक्रिया आहे, रासायनिक नाही. या बुरशीला मुळांवर सेट व्हायलाच 10 ते 20 दिवस लागतात आणि तिचं पूर्ण जाळं पसरायला महिना सव्वा महिना जातो. आणि हो, हे डोसवर अवलंबून नाहीये. ते मुळांच्या संपर्कात आलं की नाही हे महत्वाचं आहे. उगाच जास्त वापरणं म्हणजे पैसे वाया घालवणं.
बर, पुढचा एक महत्वाचा मुद्दा. अनेक जण विचारतात की हे कोणत्याही खतासोबत मिसळून दिलं तर चालेल का आणि कोणत्याही जमिनीत काम करतं का?
नाही, अजिबात नाही. ही बुरशी खूप नाजूक आहे. युरिया, DAP सारखी जी जास्त क्षार असलेली खतं आहेत ना, ती या बुरशीला चक्क मारून टाकतात किंवा इजा पोचवतात. त्यामुळे ते नेहमी वेगळं द्यावं. आणि हो, जमीन पण महत्वाची आहे. एकदम कोरडी जमीन किंवा जिथे पाणी साचून राहतं अशा दोन्ही ठिकाणी हे नीट काम करणार नाही.
मग चांगला रिझल्ट मिळवण्यासाठी काय लक्षात ठेवायचं? ही एक छोटीशी चेकलिस्ट आहे. 1. ते नेहमी जिवंत मुळांच्या जवळ द्या. 2. जमिनीत ओलावा हवा, पण चिखल नको. 3. तापमान मध्यम असावं. 4. जमिनीचा EC म्हणजे क्षारता कमी असावी. आणि पाचवं, जास्त क्षार असलेल्या रासायनिक खतांसोबत कधीही मिसळू नका.
आता एक प्रश्न मनात येतो की एकदा वापरलं की आयुष्यभर पुरेल का आणि सगळ्याच जमिनीत सारखं काम करेल का?
नाही, हे पण समजून घ्या, ही एक जिवंत व्यवस्था आहे. जर जमिनीवर दुष्काळासारखा ताण आला, क्षार वाढले किंवा खूप जास्त मशागत झाली तर या बुरशीची संख्या कमी होऊ शकते. अशावेळी परत देण्याची गरज भासू शकते. आणि हो, खूप जास्त आम्लयुक्त जमीन, पाणथळ जागा किंवा जिथे फॉस्फरस आधीच खूप जास्त आहे तिथे याची ताकद कमी होते.
आणि हा शेवटचा पण खूप मोठा गैरसमज की Mycorrhiza म्हणजे फक्त सेंद्रिय शेतीवाल्यांसाठी आहे.
हे तर अजिबात खरं नाही. उलट रासायनिक शेतीमध्ये तर याचा खूपच चांगला उपयोग होतो. का? कारण आपण जी खतं देतो त्यातला प्रत्येक कण पिकाला मिळावा, वाया जाऊ नये यासाठी हे मदत करतं. म्हणजे आपल्या खतांचा खर्च वाचवतो आणि कार्यक्षमता वाढवतो.
बरं, तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की काय नाही करायचं आणि काय गैरसमज आहेत. आता वळूया याच्या खऱ्या ताकदीकडे. जर याचा योग्य वापर केला तर काय होऊ शकतं?
विचार करा, फक्त योग्य वापर केल्याने पिकाची फॉस्फरस उचलण्याची क्षमता तब्बल 3 ते 4 पटींनी वाढू शकते. केवढा मोठा फरक आहे हा!
आणि थांबा, ही गोष्ट फक्त फॉस्फरसपुरती नाहीये. Mycorrhiza म्हणजे एक कंप्लीट रूट हेल्थ मॅनेजर आहे. म्हणजे ते झिंक, लोह, तांब्यासारखी इतर सूक्ष्म अन्नद्रव्य पण उपलब्ध करून देतं. पिकाची पाणी शोषण्याची क्षमता वाढवतं, ज्यामुळे दुष्काळात तग धरायला मदत होते. जमिनीची रचना सुधारते आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुळांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते.
तर या सगळ्या चर्चेचं सार काय? एकच वाक्य लक्षात ठेवा. Mycorrhiza काय आहे आणि काय नाही हे जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हाच ते आपल्याला सर्वोत्तम परिणाम देईल. योग्य ज्ञान हाच यशस्वी शेतीचा पाया आहे.